तुम्हाला सगळ्यांना तर माहितीच आहे की मी amazonमध्ये वर्क फ्रॉम होम प्रोफाईलमध्ये job करते ते. सो गरम उकळलेलं तेल पाडून घेतलं होतं हातावरती. फुल नाईट शिफ्ट दिली होती मला amazonनी जी. सो तुम्हाला इथं <clears throat> अजूनही मार्क दिसत असेल. हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. माझं नाव शिवानी आणि तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या चॅनलवरती स्वागत आहे. सो I know guys की खूप जास्त गॅप झालेला आहे आणि तीन महिन्यांपासून चक्क मी एकही व्हिडिओ अपलोड केलेला नव्हता. बट जसे प्रत्येकाच्याच लाईफमध्ये अप्स अँड डाऊन्स असतात तसे माझ्या लाईफमध्ये अप्स अँड डाऊन्स आहेत आणि त्याच्यामुळेच मला काही म्हणजे प्रॉब्लेम्स होते मागच्या दोन तीन महिन्यामध्ये, ज्याच्यामुळे मी अपलोड नाही करू शकले व्लॉग, काही तुम्हाला अपडेट्स नाही देऊ शकले. सो त्याकरता I am really very sorry. मला दोन तीन कमेंट्सही आलेले होते की का लाँग व्हिडिओज येत नाहीत, कारण मी फक्त शॉर्ट्स अपलोड करत होते. सो मी विचार केला की यार ठीक आहे, लाँग vlogs आपण नाही टाकत तर ॲटलिस्ट आपण शॉर्ट्स तरी अपलोड करून आपल्या ऑडियन्ससोबत, आपल्या यूट्यूब फॅमिलीसोबत आपण कनेक्टेड राहूयात. सो मी ते कॅरी ऑन करत होते, बट आता I think it's the right time की you know me long व्लॉग्समध्ये परत आता अँड रिस्टार्ट करावं. सो त्याकरताच आज मी तुम्हाला सगळ्यांना जस्ट एक हेड्सअप द्यायला आले होते अँड update द्यायला आले होते की काय नक्की प्रॉब्लेम होता, का मला जमलं नाही मागच्या दोन तीन महिन्यामध्ये. सो चला आजचा व्लॉग आपण स्टार्ट करूयात आणि I hope तुम्ही सगळेही छान असाल अँड मजेतच असाल तुम्ही, अशी मी अपेक्षा करते. अँड सगळ्यात पहिली गोष्ट जी मी तुम्हाला सांगणार आहे की vlogs व्यवस्थित चालू होते, बट झालं असं की मी माझ्या शॉर्ट्समध्ये पण update टाकलेला होता. म्हणजे शॉर्ट्समध्ये पण मी एक रील पोस्ट केलेली होती, जी होती माझ्या हाताची रील. सो तुम्हाला इथं <clears throat> अजूनही मार्क दिसत असेल. सो गरम उकळलेलं तेल पाडून घेतलं होतं हातावरती. झालं असं होतं की पालकवड्या केल्या होत्या सकाळी सकाळी, खूप घाई चालू होती अँड त्याच्यामध्ये job ही चालू होता. तुम्हाला सगळ्यांना तर माहितीच आहे की मी amazonमध्ये वर्क फ्रॉम होम प्रोफाईलमध्ये job करते ते. सो job चालू होता, एकीकडे स्वयंपाक चालू होता आणि शिवांशनी स्कूल बंक केलेली होती, काहीतरी रिझन होतं, सो तो गेला नव्हता स्कूलमध्ये आणि त्याच्यामुळे त्याचं पण चाललं होतं मम्मा हे मम्मा ते मम्मा ते. या सगळ्या गडबडीमध्ये पालकवड्या झालेल्या होत्या. तवा तव्यावरती त्या मला अशा क्रिस्पी फ्राय करायच्या होत्या. सो मी तेल टाकलं अँड मी मोहरीचं तेल वापरते. I know आपल्याला नाही आवडत, आपल्याकडे नाही वापरत मोहरीचं तेल, बट आम्ही वापरतो because ते सगळ्यात हेल्दी आहे असं सांगण्यात आलेलं आहे मला. सो आम्ही वापरतो. पण त्याचं जर तुम्ही म्हणजे गरम केलं ते तेल भरपूर आणि वाफ जाऊन दिली ना तर त्याचा कसलाही वास येत नाही. तुम्ही नक्की ट्राय करा. सो मग मी तेच त्याला गरम करत ठेवलं, ते चांगल्यापैकी उकळलं, गरम धूर आलेला होता पार. मग मी त्याला बंद केला आणि मग ते आता पसरवायचं मला तव्यावरती पूर्ण, म्हणून मग तव्याच्या हँडलला धरलं आणि त्याला असं फिरवायला गेले, तर ते सगळं तेल हातावरती पडलं. इथपासून ते लिटरली इथपर्यंत तेल पडलेलं होतं आणि हे पूर्ण पोर्शन, हे दोन एक दोन तीन बोटं हे असे पूर्ण इथपर्यंत भाजलेले होते. सो अजूनही तुम्हाला मार्क दिसतोय ह्या गोष्टीला, तर तीन महिने झालेले आहेत ऑलमोस्ट, तरीही तसंच आहे ते.
सो या रिझनमुळेच मला ऑलमोस्ट त्यालाच रिकवर व्हायला मला वन मंथ लागला. त्यात मी लेफ्टी आहे, डावखुरी आहे. सो माझं कसं असतं का मी या हातामध्ये फोन होल्ड करते आणि मग एडिटिंग करते, मला जे पण व्हिडिओसाठी करायचं असतं ते. तर मला तो फोन ह्या पोझिशनमध्ये होल्डच करता येत नव्हता. त्याच्यामुळे मग मी ते म्हटलं की यार नाही, आपण पहिले हेल्थकडे लक्ष देऊ आणि त्याच्यामुळेच मी नाही केलं मग वन मंथ ब्लॉगिंग. त्याच्यानंतर नेक्स्ट इश्यू असा होता का जसं माझा हात ओके झाला तसं आम्ही ठरवलं का जी आमची छोटी बेडरूम आहे जी, सो त्या रूममध्ये आम्ही फर्निचर केलेलं नव्हतं. जे पण जुनं फर्निचर होतं आम्ही तेच आणलेलं होतं. सो मग आम्ही तिथेही नवीन फर्निचर करायचा डिसिजन घेतला आणि आणि मला खूप छान असं क्यूट मस्त छान असं देवघर पण बनवायचं होतं. सो मग आम्ही त्या रूमचं फर्निचरचं काम चालू केलं. तुम्हाला सगळ्यांना हे पण माहिती आहे का आम्ही कोणतेही इंटेरियर डिझायनर हायर नाही करत आणि मी आणि पियुष आमच्या दोघांच्याच चॉईस अँड सिलेक्शननी सगळं फर्निचर होतं. सो आमचे जे कार्पेंटर काका आहेत आम्ही त्यांना बोलवलं, त्यांना नेमकं तोच एक महिना ते फ्री होते. सो ते बोलले का मी आता करून देऊ शकतो तुम्हाला. सो मग ते आले, मग सगळं मटेरियल मागवलं, घरातच प्लाय वगैरे सगळं आणि घरभर पसारा, घरभर धूळ धुराळा, आवाज दिवसभर, असं पंचवीस दिवस ते त्या रूमचं काम चालू होतं. त्याच्यामुळे मला कुठे प्रॉपर स्पेसच भेटत नव्हता व्लॉग शूट करण्यासाठी. दिवसभर घरामध्ये आवाज असायचा त्या फर्निचरच्या कामाचा, त्याच्यामुळे तेही पंचवीस दिवस होते. सो त्याच्यामध्ये तेही दिवस निघून गेले. असं हे दोन महिने तर ह्याच्यामुळेच मला जमलं नव्हतं ॲक्च्युली व्लॉग पोस्ट करायला. पण त्यानंतर थोडासा टाईम भेटला होता फ्री मला, पण नेमकं मला नाईट शिफ्ट असाइन केली होती, फुल नाईट शिफ्ट दिली होती मला amazon नी, जी की असते रात्री दहा वाजता लॉग इन करायचं आणि सकाळी सात वाजेपर्यंत काम करायचं, जे खूप हेक्टिक असतं, जमत नाही, झेपत नाही आणि खूप त्रास होतो. सो खूप हाल होतात. सो मग ते पंधरा दिवस मी नाईट शिफ्ट केली कारण ती मला करावीच लागली. नंतर त्यांनी मला माझे मेडिकल डॉक्युमेंट्स वगैरे घेऊन मेडिकल रिझन्सच्या बेसिसवरती त्यांनी मला नंतर चेंज करून दिली आहे शिफ्ट. बट पंधरा दिवस मला कंपल्सरी फुल नाईट शिफ्ट करावी लागली होती. सो तेव्हा माझी हालत फार बेकार झालेली होती. तब्येतीकडे पूर्णपणे दुर्लक्ष, खाण्यापिण्याकडे दुर्लक्ष, सगळं रुटीन डिस्टर्ब, सगळं एव्हरीथिंग वॉज डिस्टर्ब्ड. सो तेव्हाही नाही जमलं. नंतर माझ्या ज्या नणंद आहेत ज्यांना तुम्ही शॉर्ट्समध्ये बघितलंच असेल आणि मग त्या आलेल्या होत्या. सो मग त्यांच्यासोबत थोडंसं you know family time spend करत होतो आम्ही. सो ह्या सगळ्या रिझन्समुळे मला तीन महिन्यांमध्ये वेळ भेटलाच नाही. आणि आत्ता थोडंसं म्हणजे सगळं बॅक टू the routine यायला लागलेलं आहे स्टेप बाय स्टेप. आणि आता मला भेटलेली आहे मॉर्निंग शिफ्ट डे. सो आता सध्या मी लॉग इन करते सकाळी सहा वाजता आणि दुपारी तीनपर्यंतच माझा job असतो. तीनच्या पुढं माझा job संपून जातो. सो असं ओव्हरऑल सध्या आता रुटीन चालू आहे. बट सकाळी आता सध्या फार हाल होते माझे, because शिवांशची जी स्कूल आहे सो त्याचं त्याची बस येते सकाळी साडेसात वाजता. सो सकाळी मला त्याचे दोन डबे बनवावे लागतात कंपल्सरी, अँड आमचा नाश्ता, आमचा दुपारचं जेवण, पियुषचा टिफिन, त्याच्यानंतर माझं मला आवरावं लागतं you know सगळं. त्याच्यानंतर देवपूजा हे ते, म्हणजे खूप जास्त हॉचपॉच चालतं सकाळच्या दोन तासामध्ये. सहा ते आठ मी काय करते माझं मलाच माहिती नसतं. आणि सोबत job पण चालू असतो, सो तिथलं पण मला खूप प्रेशर होतं.
बट समहाव करते मी आता ते टॅकल कसं बसं काय. सो हे मला तुम्हाला सगळ्यांना सांगायचं होतं की ह्या रिझन्समुळे lifeupdate द्यायचा होता माझा, की हे असे असे इश्यू चालू होते. सोबतच आता latest शिवांश खाली खेळताना पडला होता, सो त्याच्या ह्या फिंगरला कट लागला होता, त्याच्यामुळे त्याला स्टिचेस पडले होते. सो पुन्हा ते चार पाच दिवस त्याच्यामध्ये निघून गेले, कारण त्याचा खूप पेनफुल व्हायचं, ते स्टिचेस टाकले त्याला मग. सो असं म्हणजे चालू आहेत अप्स अँड डाऊन्स लाईफमध्ये, त्याच्यामुळे थोडंसं यूट्यूब माझं बाजूला सरल्या गेलेलं होतं. सो हेच तुम्हाला सगळ्यांना सांगायचं होतं, because तुम्ही माझी फॅमिली आहात, सो तुम्हाला ही lifeupdate माहिती पाहिजे माझ्या लाईफमधले. बाकी तुम्हाला काहीही डाऊट्स असतील, काहीही बोलायचं असेल, तुम्ही मला प्लीज कमेंट करा. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते का मी सगळे कमेंट्स रीड करते अँड रिप्लायसुद्धा मी देते नव्वद टक्के सगळ्या म्हणजे कमेंट्सला. कधीतरी चुकून मुकून राहिली असेल एखादी कमेंटचा रिप्लाय तर I am sorry for that, but yes me replies नक्की देत असते. अँड दुसरी मेन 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 update म्हणजे सध्या ह्या वर्षी amazonमध्ये काहीही ओपनिंग्स नाही आलेले आहेत. मला कमेंट्स आलेले होते की दीदी तुम्ही बोलल्या होता की ओपनिंग्स येणार आहेत, बट ओपनिंग नाही आलेली. सो नाही आलेली आहे गाईज, म्हणजे असं पॉसिबलच नाही का ओपनिंग आली आणि मी तुमच्या सगळ्यांसोबत शेअर नाही करणार. मी शंभर टक्के शेअर करणार आहे आणि मी मी सुद्धा त्याची आतुरतेने वाट बघून आहे. बट आत्ता यावर्षी पहिल्यांदा असं घडलेलं आहे का ओपनिंग नाही आलेली आहे. सो बघू, जर काही update असेल तर मी नक्की सांगेल. ॲज ऑफ नाव काही update नाही आहे. सो चला, हा इथून पुढे रेग्युलरली माझे व्हिडिओज आता येणार आहेत सगळ्या टॉपिकच्या संदर्भामध्ये. तुम्हाला जर स्पेसिफिक एखादा टॉपिक काय हवा असेल, काही इन्फॉर्मेशन, काही माहिती, काही इंटरेस्ट असेल माझ्याबद्दल जाणून घेण्यामध्ये वगैरे, तर मला कमेंट्स करा. मी त्याच्यानुसार vlogs बनवत जाईल अँड सपोर्ट देत राहा. आता आपली फॅमिली फोर थाउजंड सबस्क्रायबर्सची झालेली आहे. So thank you so much to all of you and असंच प्रेम मला देत राहा. अँड आता मी माझा व्लॉग इथेच एंड करते. So bye guys.
Tell me, tell me, tell me, tell me what you want, what you need. Tell me, tell me, tell me, tell me what you want, what you need. Tell me, tell me, tell me, tell me what you want, what you need. Tell me, tell me, tell me.